महिलांनी चुकूनही हे 5 दागिने घालू नये, अन्यथा नशिबी गरिबी येते. नमस्कार मित्रांनो, विवाहित महिलांनी चुकूनही हे 5 दागिने घालू नयेत, अन्यथा त्यांचा नवरा गरीब होतो. मित्रांनो, महिलांनी मेकअप करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी महिला अनेक गोष्टी वापरतात, ज्यामध्ये दागिने सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात. परंतु काही दागिने असे आहेत जे महिलांनी लग्नानंतरही चुकूनही घालू नयेत, अन्यथा त्यांच्या पतीला अनेक वेदना आणि त्रास सहन करावा लागतो. पतीचा मृत्यू होण्याची शक्यता देखील असते. यासोबतच काही चुका आहेत त्या महिला सहसा करतात, त्यामुळे त्यांचे घर उद्ध्वस्त होऊ शकते. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. असे म्हटले आहे की महिला मेकअप केल्याने त्यांच्या पतीपतीचे भाग्य वाढते. मित्रांनो, शास्त्रामध्ये असे देखील म्हटले आहे की प्रत्येक विवाहित महिलेसाठी तिचे मंगळसूत्र, कपाळावर सिंदूर आणि हातात बांगड्या या 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. जर एखाद्या महिलेने त्यांचा योग्य वापर केला तर तिचा पती श्रीमंत होतो. जर एखाद्या महिलेने तिच्या पतीच्या नावे मेकअप केला तर त्याच्या पतीचे आयुष्य देखील वाढते आणि त्याचे भाग्य देखील चमकते. परंतु जर तिने तिच्या मेकअपमध्ये असे काही दागिने घातले जे वस्तू मानले जाते आणि पुराणानुसार ते अजिबात शुभ मानले जात नाही आणि ते तिच्या पतीचे भाग्य खराब करते. तर आता आपण जाणून घेऊयात की विवाहित महिलांनी चुकूनही कोणते दागिने घालू नये. आपल्या शास्त्रांमध्ये कान टोचण्याचा विधीबद्दल सांगितले आहे की कोणत्याही मुलीचे कान छेदन संस्कार फक्त तेव्हाच करावेत जसे की त्या मुलीचे वय विषम संख्या असेल. उदाहरणार्थ 3 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष, 9 वर्ष किंवा 11 वर्ष. त्याचप्रमाणे ते वाढत्या वर्षात केले पाहिजे. यासोबत हे लक्षात ठेवा की जेव्हा मुलीचे कान टोचले जातात तेव्हा तिचा डावा कान आधी टोचला पाहिजे. मुलीचा डावा कान आधी टोचणे खूप शुभ मानले जाते. यासोबतच मुलीबद्दल शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की जर मुलीचे नाक टोचायचे असेल तर तिचे डावे नाक टोचले पाहिजे. मुलीचे उजवे नाक कधीही टोचू नये. असे केल्याने मुलीचे नुकसान होईल, दोष देखील येऊ शकतो आणि कुंडलीत ग्रह देखील बिघडू शकतात आणि अनेक शारीरिक आजार देखील होऊ शकतात. प्रत्येक व्यक्तीचे, प्रत्येक मुलीचे तिचे कान आणि नाक टोचले पाहिजे, कारण त्यामुळे त्यांची बुद्धिमत्ता आणि शक्ती वाढते आणि लक्ष्मीची कृपा देखील त्यांच्यावर नेहमीच राहते. यामुळे त्यांच्या कुंडलीतील दोषही नष्ट होतात. तर आता आपण जाणून घेऊयात की महिला आणि मुलींनी कानात कोणते कानातले घालू नयेत ज्यामुळे ते मोठे पाप करतात. बाजारात अनेक प्रकारचे कानातले उपलब्ध आहेत, त्यापैकीच बरेच बनावट धातूंपासून बनवलेले आहेत. अनेक माता आणि बहिणी विचार न करता हे दागिने घालतात, त्यांना याची जाणीव नसते, पण त्यामुळे त्यांना सर्व प्रकारच्या समस्यांना, अडचणींना तोंड द्यावे लागते. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले आहे की जर तुम्हाला नवीन कानातले घालण्याची आवड असेल तर तुम्ही ते काही काळ घालू शकता, परंतु कानात किंवा नाकात बनावट धातू जास्त काळ ठेवू नका. जर तुम्हाला बराच काळ कानातले घालायचे असतील तर तुम्ही फक्त चांदी किंवा सोन्याचेच कानातले वापरावे. जर तुम्हाला कानात किंवा नाकात इतर कोणत्याही धातूचे कपडे घालायचे असतील तर तुम्ही फक्त चांदी किंवा सोने वापरावे. जर तुम्ही कुंडली धारण केली असेल तर तुम्हाला ते वापरताना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते आणि तुमचे नशीब बिघडण्याची शक्यता असते आणि तुमच्यावर अनेक प्रकारचे ग्रहदोष देखील लादले जाऊ शकतात. जर विवाहित महिला कोणत्याही बनावट धातूंपासून बनवलेले कुंडल धारण करतात तर त्यांच्या पतीच्या नशिबावर खोलवर परिणाम दिसून येतो, त्यांना गंभीर आजारही होतात. यासोबतच आम्ही तुम्हाला हे देखील सांगतो की कोणत्याही मुलीने किंवा महिलेने कधीही तिच्या कानाची किंवा नाकाची छिद्रे रिकामी ठेवू नयेत. जर तुमच्याकडे कुंडल नसेल तर तुम्हाला नियमांचे झाड धारण करावे लागेल. ते घेण्यासाठी कानात किंवा नाकात लहान काठी घाला, पण ती कधीही रिकामी ठेवू नका. तुम्ही तुमच्या वडिलांना व आजींना हे म्हणताना सुद्धा ऐकले असेल की कान किंवा नाकाचे छिद्र कधीही रिकामे ठेवू नका, अन्यथा ते आपत्ती ठरते. आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्याच्या वस्तूचा वापर करणे हे सर्वात मोठे पाप असते. विशेषतः जर एखादी विवाहित स्त्री तिच्या पतीच्या वस्तू किंवा मेकअप दुसऱ्याच्या महिलेकडून मागते आणि ती वापरते, जसे की जर एखाद्या स्त्रीने दुसऱ्या महिलेकडून उधार घेतलेले कानातले घातले तर ते गंभीर पाप आहे आणि हे तिचे वैवाहिक जीवन खराब करू शकते आणि तुमच्यावर अनेक पापे लादली जाऊ शकतात. अशा परिस्थितीत तुम्ही दुसऱ्या कोणाचेही मंगळसूत्र वापरू नये, अन्यथा तुमच्या वैवाहिक जीवनात खूप वाईट परिणाम दिसू शकतात. विशेषतः जर तुम्ही दुसऱ्या महिन्याकडून उधार घेऊन सिंदूर, बांगड्या किंवा कानातले घातले तर तुम्ही काळजी घेतली पाहिजे आणि तुम्ही या गोष्टी कोणाकडूनही घेऊन येत किंवा तुमच्या मेकअपच्या वस्तू दुसऱ्या कोणालाही देऊ नयेत. विवाहित मित्र महिला त्यांच्या पायाच्या मधल्या 3 बोटांवर अंगठ्या घालतात. मित्रांनो, स्त्रिया केवळ शोभेसाठी कानातले किंवा वस्तू घालत नाही, तर शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की अंगठ्या घातलेल्या पती पत्नीमधील प्रेम वाढते आणि त्यांच्या नात्यात नेहमीच गोडवा राहतो. ज्या स्त्रिया अंगठ्या म्हणजे जोडवी घालत नाही त्यांच्या पतीची हवा कमी होत जाते. तसेच शास्त्रज्ञांनी म्हटले आहे की आजकाल बदलत्या फॅशनच्या युगात जोडवी घातल्याने थायरॉईडची शक्यता कमी होते आणि गर्भाशयात रक्ताभिसरण योग्यरित्या होते. महिलांना या गोष्टी घालण्यास लाज वाटते आणि त्या घालण्याने टाळतात, पण त्यांनाही माहीत नसते की या गोष्टी घातल्याने त्यांच्या आयुष्यात येण्यापूर्वीचे अनेक समस्या टाळल्या जातात. तसेच तुम्ही नेहमी तुमच्या पायात चांदीच्या धातूंपासून बनवलेल्या चांदीचे जोडवे घालावेत. जर पायाची अंगठी माशाच्या आकाराची असेल तर ती सर्वात प्रभावी आणि प्रभावशाली मानली जाते. जर तुम्ही मासे आणि घंटा असलेली जोडवी घातली तर देवी लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न होते. तुम्ही घरात ते पाहिले असेलच, आमच्या आजी देखील पायाच्या जोडव्या आणि घंटा असलेल्या पायात पायात घालतात, कारण घंटा वाजवण्याच्या आवाजात देवी लक्ष्मी आकर्षित करते. अशा घरांमध्ये देवी लक्ष्मीचा नेहमीच वास होतो. दागिन्यांप्रमाणेच कपडे देखील व्यक्तींच्या नशिबाशी संबंधित असतात. आपण दररोज घालतो त्या कपड्यांचे काही नियम असतात आणि काही चुका अशा असतात ज्या जर महिला करतात तर त्यांच्या घरात गरिबी येते, पण त्यांना याची अजिबात जाणीव नसते आणि ते म्हणतात की आपण काहीही चूक केली नाही, पण नंतर आमच्या घरात आशीर्वाद मिळत नाही. त्यामुळे कपडे माणसाच्या व्यक्तिमत्वाचा खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. कपडे केवळ शारीरच झाकत नाही तर आपले चारित्र्य, वर्तन आणि आत्मविश्वास देखील प्रतिबिंबित करतात. एखाद्या व्यक्तीची ओळख त्यांच्या कपड्यावरून होते आणि त्यांचे सध्याचे आयुष्य कसे चाललेले आहे हे देखील कळते. आजच्या युगात नवीन फॅशनमुळे बरेच लोक फाटलेल्या जीन्स घालू लागले आहेत आणि अनेक वेळा त्यांच्या कपड्यांमधून धागे बाहेर पडू लागतात, परंतु ते दुरुस्त न करता वापरतात. या चुका महिलांनी दिसतात. ज्योतिषशास्त्रानुसार असे कपडे घालणे अशुभ मानले जातात. फाटलेल्या कपड्यांमुळे शुक्रग्रह प्रभावित होतो आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या आणि वाईट घटनांसाठी तो जबाबदार असतो. ज्योतिषशास्त्रानुसार फाटलेले कपडे परिधान केल्यामुळे शरीराची क्षमता आणि ऊर्जा नष्ट होते आणि त्यामुळे आपल्या शरीराच्या प्रकारच्या आजाराने ग्रस्त होते. शुक्रग्रहाच्या प्रभावामुळे वाचण्यासाठी तुम्ही पाठवलेले कपडे घालणे, फाटलेले कपडे घालणे टाळावे आणि महिलांनी घरी असे कपडे घालवणे टाळावे याचे धागे बाहेर पडले आहेत किंवा ते कुठेतरी खराब झाले आहेत, कुठेतरी कपड्यांची दुरुस्ती करावी असे तर तसेच जर तुमचे कपडे खूप जुने झाले असतील तर ते घालणे थांबवा आणि घराबाहेर फेकून द्या. फाटलेले जुने कपडे घातले आणि तुमचा आत्मविश्वास कमी होतो आणि गरिबी कधीच पाठ सोडत नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की शनिवारी कधीही नवीन कपडे खरेदी करू नका आणि रात्री कधीही घराबाहेर नवीन कपडे ठेवू नका, अन्यथा त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते आणि ते तुम्ही घातले तर तुमच्या जीवनावर वाईट परिणाम होतो. महिलांनी चुकूनही हे दागिने वापरू नका असा सल्ला बरेचदा धार्मिक, पारंपरिक किंवा ज्योतिषशास्त्राशी संबंधित कारणावर आधारित असतो. अशा प्रकारचे विधान नेमकं कोणत्या दागिन्यांबद्दल आहे हे स्पष्ट झाल्यास अधिक माहिती देता येईल. पण काही सामान्य उदाहरण पाहून लोखंडाचे दागिने, काही ठिकाणी लोखंडाचे दागिने नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते असा समज असतो. तुटलेले किंवा खराब झालेले दागिने, अशा दागिन्यांचा वापर अशुभ मानला जातो. इतर कोणाच्या मृत्यूनंतर मिळालेले दागिने, काही ठिकाणी यांना पूर्वजांचे दोष जोडले जातात, म्हणूनच अशा दागिन्यांचा वापर टाळावा असा सल्ला दिला जातो. अशा प्रकारे काय करावे, काय करू नये ही माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे, त्यामुळे तुम्हीही जरूर अंगी करा. वरील व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.